सिंदखेडराजा येथुन आलेल्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले अभिवादन रॅलीचे सातारा जिल्ह्याच्या सीमेवर उत्साहात स्वागत करण्यात आले.
सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. आज भारतीय स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, गुलामगिरीच्या जोखंडात ज्या स्त्रीला अतिशय हीन लीन वागणूक या भारतामध्ये दिली जात होती, या भारतात सगळ्यात पहिल्यांदा घराचा उंबरठा स्त्री शिक्षणासाठी ओलांडणाऱ्या आणि महिलांच्या सार्वजनिक आयुष्याची सुरुवात करणाऱ्या शिक्षण प्रणेत्या, आद्य क्रांतीज्योती, आमच्या सर्वांच्या माई क्रांती स्मृती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त आमच्या जिजाऊंच्या माहेराहून, सिंदखेड राजाहून क्रांती स्मृती सावित्रीमाई फुले क्रांतीज्योत अभिवादन यात्रा या ठिकाणी पाडेगाव या ठिकाणी आलेली आहे. मी आमच्या समस्त पाडेगाववासियांच्या वतीनं, त्याचबरोबर सातारा जिल्हा, फलटण तालुका आणि खंडाळा तालुक्याच्या संयुक्त विद्यमाने आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. ज्या पद्धतीनं आपण इतक्या दूरवरचा प्रवास करून आज माईंच्या स्मारकामध्ये आज त्यांच्या दर्शनासाठी चाललेला आहात, हा खरं तर माईंप्रती असणारा आपला उत्साह, हा उत्साह आमच्यासारख्या लोकांना अधिक बळ आणि चालना देतो. आंबेडकरांचे विचार संपूर्ण भारतात, मी महाराष्ट्रात नाही म्हणणार तर संपूर्ण भारतात तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि ते विचार पोहोचवत असताना फुल्यांचे विचार, जे विचार अतिशय परखड, मार्मिक आणि पाखंडवादाच्या विरोधात आहेत, कर्मकांडाला कुठेही थारा नाही, अशा कर्मकांडाच्या विरोधात हे विचार प्रकट करत असताना आपल्यासारखी लोक, आपल्यासारखे फुले अनुयायी जर आमच्या पाठीशी ठामपणे उभे असतील तर खऱ्या अर्थानं हे विचार आम्हाला पुढे प्रचार आणि प्रसार करत असताना कुठल्याही पद्धतीची भीती किंवा तमा बाळगायची गरज नाही, हे आपल्या या आजच्या उत्साहातून आम्हाला दिसून येतं. आजच्या 194व्या जयंतीचं विशेष म्हणजे आपण राज्यातील विविध भागातून मोठ्या प्रमाणामध्ये महिला बचत गटांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि त्या महिला बचत गटांचे जे जे काय प्रोडक्ट असतील ते आपल्या मायमाऊलींना त्या ठिकाणी खरेदी करता येतील आणि त्याचं प्रशिक्षणही घेता येईल. या आगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी आत्ताच नवनियुक्त ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांनी तिथं 15 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आणि यावेळी तुम्ही तिथला जयंतीचा माहोल बघाल, हा एक आगळा वेगळा माहोल आहे. थोड्या थोडक्या मंडपात इथून मागं त्या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम व्हायचा, परंतु यावेळी प्रचंड असा मोठा मंडप त्या ठिकाणी घातलेला आहे. त्याचबरोबर सुखसुविधांची जी वानवा होती ती यावेळी तुम्हाला जाणवणार नाही. अशा पद्धतीचा हा 194वा जयंतीचा माहोल त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण एवढ्या दूरहून या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी जात आहात. माझ्या विचार मांडतील.
आज सिंदखेडराजा येथून सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी नायगाव येथे चाललेल्या समस्त सिंदखेडराजा ग्रामस्थांचं मी नीरा आणि नीरा पंचक्रोशीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना गुरु मानलं असे महात्मा फुले यांचे थोर विचार आज या संविधानाच्या मार्फत आपण राबवलेले पाहतोय. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस त्यांना गुरु मानलं त्यावेळेस महात्मा फुले यांचे काही तत्व या संविधानामध्ये आहेत आणि या संविधानाचा वापर आज आपण योग्यरित्या करत असल्यामुळे आज महिला भगिनी आपल्या समेत समाविष्ट झालेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी महिलांना मान जो मिळाला आहे याचं श्रेय महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जातं. आणि आज जो या सिंदखेड राजावरून आपण जे आलेला आहात यामध्ये महिला भगिनींचा सहभाग हा वाखाणण्याजोगा आहे. याबद्दल मी महिला भगिनींचं विशेष असं कौतुक करतो आणि आपल्या या सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती अभिवादन योजनेचं आपल्या पंचक्रोशीतर्फे हार्दिक असं स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो.
ठाकरे सर.